मला वाटतं ही फिल्म खूप म्हणजे आताच्या जनरेशनच्या मुलींसाठी खूप गरजेची आहे. तर आम्ही नेहमी म्हणतो मी लहान आहे का, पण त्यांच्यासाठी आपण लहान असतो, कारण आपल्यापेक्षा उन्हाळे पावसाळे त्यांनी जास्ती बघितले असतात. जो कॉन्सेप्ट घेऊन जो मुद्दा मांडायचा आहे तो खूप इझिली प्रेक्षकांपर्यंत जातोय.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, मायलेक या चित्रपटाचा ग्रँड प्रीमियर आहे आणि shiv thakare माझ्यासोबत आहे. शिव, कसा आहे?
मस्त, मजेत.
बरं शिव, तू या चित्रपटाच्या प्रीमियरसाठी आलेला, चित्रपट पाहिलायस मध्यांतरपर्यंत, कसा वाटला?
मला सगळ्यात भारी आवडलं म्हणजे मराठी मूवीमध्ये, चित्रपटात सगळ्यात चांगली आणि बेस्ट गोष्ट म्हणजे मला वाटतं की जी मायलेकीची जोडी असते ना आणि आताच्या जनरेशनचा जो बॉन्ड आहे, तर मला असं वाटतं की तो बॉन्ड ना कधी कधी आपल्याला आई वाटते की आई विलन आहे आपली, कारण नेहमी आपल्याला रागवत असते, ती समजून नाही घेत, पण ती विलन नसते, ती खरी हिरो असते आणि ती आपल्याला जी गोष्ट सांगते ती खूप कामाची, गरजेची असते. मला वाटतं ही सिनेमा थ्रू ती दाखवण्यात आली आहे. आणि मला असं वाटतं कधी कधी आपण आपल्या आईचं किंवा घरच्यांचं नाही ऐकत, फिल्म किंवा बाहेरचे लोक जेव्हा सांगतात तेव्हा लवकर कळते आपल्याला. मला वाटतं ही फिल्म खूप म्हणजे आताच्या जनरेशनच्या मुलींसाठी खूप गरजेची आहे, मुलांसाठी बघ म्हणजे आताची जनरेशन म्हणजे आम्ही सर्व <laughs> असं नाही आम्ही पुढे वगैरे नाही झालो, बट मला असं वाटतं की काही काही गोष्टी ना घरचे खूप समजवायचा प्रयत्न करतात आणि नाही कळत आपल्याला. तर ही फिल्म बेस्ट आतापर्यंत मी जे बघितलं भारी, आणि जेवढे लोक आपले कलाकार आहेत ते भारी आहे सर्व, पण जो मुद्दा मांडायचा होता तो खूप कडक आणि लवकर प्रेक्षकांपर्यंत जाईल तो, मला याची खात्री आहे. कारण आता आम्ही जेवढे कलाकार इथे बघत होतो ना तर खूप एन्जॉय करत होतो. एक छोटा मोमेंट होता जेव्हा हिरो प्रपोज करतो आणि जेव्हा येस येते ना, तेव्हा IPLची किंवा मॅच आपण इंडिया जिंकतो ना, मी असं बोलत होतो की अरे यार असं काहीतरी होतं ना, आणि सर्वांची रिएक्शन सेम होती. पण भारी बनवलंय. म्हणजे आता तर आम्ही अर्धच मूवी बघितलाय, पण जो कॉन्सेप्ट घेऊन जो मुद्दा मांडायचा आहे तो खूप इझिली प्रेक्षकांपर्यंत जातोय. तर मला असं वाटतं अशा सिनेमाची गरज आहे आपल्याला.
अगदी शिव, पण या चित्रपटात सोनालीने जी शर्वरीची भूमिका साकारली आहे आणि तुझा आणि तुझ्या आईचा बॉन्ड सुद्धा खूप छान आहे.
हा चिवताई.
सो शर्वरीमध्ये तुला तुझी आई दिसली का आणि कुठेतरी शनायामध्ये तू स्वतःला पाहिलंस का, किंवा तुझ्या आयुष्यात अशी कुठली गोष्ट होती का जी आई सांगत होती पण नाही कळली, कारण आपण लहान असतो?
खरं सांगू तर या सगळ्या गोष्टी जेवढे मुलं मुली आहेत ना आणि त्यांचा आईसोबतचा जो बॉन्ड आहे ते खरंच रिलेट करतील. कारण आपण नेहमी आई आपल्याला सांगते की रात्रीचा 12 नंतर फोन असू दे, मित्रांसोबत काही गोष्टी सांगताना आपण म्हणतो की यार तुला नाही कळत यार, आता मी लहान आहे का. आपण नेहमी जेव्हा 12 वर्षाचा होतो तेव्हा, 16चा असतो तेव्हा, 20, 22, पण आम्ही नेहमी म्हणतो मी लहान आहे का, पण त्यांच्यासाठी आपण लहान असतो, कारण आपल्यापेक्षा उन्हाळे पावसाळे त्यांनी जास्ती बघितले असतात. तर मला असं वाटतं की खरंच हे सर्व रिलेट करतील, मुलं आणि आई पण. तर मी तर आता बघतोय, पण मी आई आणि आजीला घेऊन जाईल आणि खरंच आवडेल त्यांना मूवी हा.
अगदीच, पण ना प्रत्येक चित्रपट बघत असताना त्यातील पात्रांपैकी आपण एका पात्राशी जास्त कनेक्ट होतो. तू या चित्रपटातल्या कोणत्या पात्राबरोबर स्वतःला कनेक्ट केलं?
मला वाटतं मला पुरा मूवी बघू दे, <laughs> मग सांगेल मी. पण मला पूर्ण मूवीच कनेक्ट होत आहे आणि मला भारी वाटेल की मी लोकांना सांगेल एकदा ना मायलेक बघून या. सोनाली ताईचं आहे म्हणून नाही, बट मला तो मूवी मी जे सांगतो ना, मुद्दा जो मांडलाय तो खूप भारी मांडलाय. आणि जसे मी म्हणतो ना, मराठी मूवी जेव्हा बनवतात ना, असं नाही की जस्ट ॲक्शन आहे काही आहे आणि मूवीला स्टार्ट टू एंड काही माहीतच नाही काय झालं. पण आपले मराठी मूवी भारी याच्यासाठी असतात ना, त्यांची जी कथा स्टोरी लाईन असते ती भारी असते आणि तुम्हाला ती मेसेज देऊन जाते की तो सिनेमा लहान मुलांनी मोठ्यांनी याच्यासाठी चित्रपटगृहात जाऊन बघायला पाहिजे, कारण आपण जेव्हा बाहेर निघू खूप काही शिकून निघू. मला वाटते भारी आहे.
अगदीच तू मराठी सिनेमाचं कौतुक केलं आणि अगदीच आपले सिनेमे असतात इतके भारी, पण मराठीतल्या कोणत्या दिग्दर्शकाबरोबर तुला काम करायला आवडेल किंवा तुझं स्वप्न आहे की त्या दिग्दर्शकाबरोबर काम?
मला तर सर्वांसोबतच आवडेल, पण मला असं वाटतं की महेश मांजरेकर असू दे, संजय जाधव असू दे, प्रवीण दादा असू दे, यांचे फिल्म ना, प्रवीण दादा तर याच्यासाठी की तो असा आपला मराठी मावळे असे कलाकार असे डॅशिंग काहीतरी बनवतो, आणि संजय दादा तो हिरो आपले म्हणजे काही रिअल लाईफचे हिरो असतात, कॉलेज लाईफ असू दे काही असू दे. आणि महेश मांजरेकरचं काही लेजंड आहे ते. मला सर्वांसोबत करायचं आहे, बट असे जर टॉप 3 मी म्हणेल तर हे माझ्यासाठी.
अगदीच तुझी इच्छा लवकरच पूर्ण हो. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.